बारा जानेवारी म्हणजे आज आऊसाहेबांची जयंती. आऊसाहेब जिजामाता अफाट कर्तृत्व, प्रचंड आत्मविश्वास आणि अदम्य साहसाचं मूर्तिमंत उदाहरण. जेव्हा सगळीकडे गुलामगिरीचा काळोख पसरला होता तेव्हा याच माऊलीने पुढाकार घेऊन शिवबा नावाचा प्रखर सूर्य या मातीला अर्पण केला. या माऊलीनी रयतेला पोटाच्या मुलाप्रमाणे जपले. किती किती वर्णावी आऊसाहेबांची महती. नमस्कार, मी डॉक्टर शीतल अमित भोयर अभंगाच्या गाभाऱ्यात आपले स्वागत करते. पुत्र शिवरायाच्या समयी गरोदर असताना घोड्यावर मान देऊन शिवनेरीच्या दिशेने घोडदौड करणाऱ्या माता जिजाऊने स्वराज्य स्थापनेची मूर्त मेढच रोवली जणू. जिजाबाई त्यांच्या सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात होत्या. अत्यंत कुशलपणे तलवार चालवू शकणारी लखुजी जाधव यांची लाडकी लेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ करते उत्तम भालाफेक. या ओवीतून त्या शस्त्रविद्येमध्ये किती पारंगत होत्या ते कळते. लखुजी राजांनी आपल्या मुलांबरोबर मुलीला देखील म्हणजे जिजाईला देखील राजनीती आणि युद्धकलेचे शिक्षण दिले. जिजाऊंनी देखील राजघराण्याचा वृथा अभिमान न बाळगता युद्धकला आणि राजनीतीमध्ये प्रावीण्य मिळवलं. त्यांच्या या युद्धकलेतील नैपुण्याचा उपयोग केवळ शिवरायांनाच नाही तर संभाजी महाराजांना देखील झाला होता बरं. जिजाऊ मातेचं साहित्यामध्ये वर्णन एखाद्या नागिनीप्रमाणे आलेलं आहे. नागिन आणि तिचा पिल्लू म्हणजे कर्दन काळच जणू. स्वातंत्र्य मंत्र जादूने आपल्या पिलास शिकवी भाराया, गडी मावळे साधे भोळे महाराष्ट्र भूताराया. स्वराज्य हवं हे सतत आपल्या बाळराजांना सांगत त्यांनी त्यांची जडणघडण केली. सोबतच तानाजी, येसाजी, कान्होजी, शिवाजी बाजी पालसकर आणि मुरारबाजी, बहिर्जी, कावजी, नेताजी हे सर्व मावळे मराठ्यांची भूमी तयार करण्यासाठी सोबत घेतले. तुळजाई जणू सजीव झाली राष्ट्रभूमीला रक्षाया, सह्याद्रीचे वेचक मनके मागू लागली भक्षाया. राष्ट्रभूमीच्या रक्षणासाठी जिजाऊ ह्या लढणाऱ्या होत्या, त्या कधीच रडणाऱ्या नव्हत्या. स्वराज्यावर अनेक संकटं आली. अफजल खान, दिलेर खान, शाहिस्ते खान, सिद्दी जोहर या प्रसंगी जिजाऊ शिवरायांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्या. शिवरायांमध्ये प्रचंड आत्मविश्वास निर्माण करण्याचे कार्य जिजाऊंनी बालपणापासूनच केलं होतं. तलवार घ्या, घोड्यावर बसा, गडकोट किल्ले पायदळी घाला, शत्रूचा निपात करा, तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचं आहे. हा सह्याद्री तुमच्या पाठीशी आहे आणि मी तुमच्या पाठीशी आहे, असं सतत जिजाऊ त्यांना सांगत. पाषाणाच्या नैवेद्यावरी तृप्त न होता फुरफुरली, दुश्मनाच्या महाबळीवर काळ नजर तिची फिरली. अफजुल्ला सममेष मातले क्षणात करविला झटका, नऊ लाखाचा फटका माझा घटका बर लाविल चटका.
मराठ्यांचं राज्य अटकेपर्यंत पोहोचावं असा मनसुबा जिजाऊंचा होता. शिवरायांना यश मिळावं म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते यावर जिजाऊंचा दृढ विश्वास होता. जिजाऊ प्रयत्नवादी होत्या. शत्रूंचा नायनाट करण्यासाठी जिजाऊ शिवरायांना सतत मार्गदर्शन करत. अशा वेळी त्या जपमाळ ओढत किंवा नामस्मरण करत नाही कधीच बसत. जिजाऊ दैववादी नाही तर प्रयत्नवादी होत्या आणि हाच प्रयत्नवाद शत्रूवर विजय विजय मिळवण्यात यशस्वी झाला. शिवाजीराजे, संभाजीराजे, मावळे आणि यांच्यामध्ये असलेली उच्च कोटीची नैतिकता ही जिजाऊंच्या संस्कारातून आली होती. विखुरलेला मराठा समाज एकत्र यावा म्हणून आऊसाहेबांनी शिवरायांचे आठ विवाह केले. त्या आठही महाराण्यांचा जिजाऊंनी सन्मान केला. शिवाजी महाराज जेव्हा आग्रा कैदेत होते तेव्हा महाराष्ट्रातील इंचभर भूमी देखील मिर्झा राजे जयसिंगला जिंकता आली नाही, कारण त्यावेळी स्वराज्याची सूत्रे जिजाऊ माताच्या हाती होते. यावरून जिजाऊ मातेची जरब कळते. तसेच जिजाऊ कशा पुरोगामी होत्या हे पुढील दोन उदाहरणातून आपल्याला कळतं. त्यावेळी सती जाण्याची प्रथा होती. शहाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर जिजाऊ सती गेल्या नाही, कारण त्या सती प्रथाच्या विरोधात होत्या. तसेच पुढे जेव्हा शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचा निर्णय घेतला तेव्हा त्यांच्या राज्याभिषेकाला ब्राह्मणांनी विरोध केला. त्यावेळी जिजाऊ शिवराय जर ग्रंथ ग्रंथ प्रामाण्य मानणारे असते तर राज्याभिषेक झालाच नसता. जिजामाता बुद्धी प्रामाण्यवादी होत्या, त्यामुळे वैदिकांचा विरोध झुगारून राज्याभिषेक घडवून आणला. शिवाजी राजांचा राज्याभिषेक व हिंदवी स्वराज्याची स्थापना बघून राज्याभिषेक राज्याभिषेकानंतर केवळ बारा दिवसांनी मासाहेबांनी अखेरचा श्वास घेतला. जिजामाता हीच खरी हिंदू राष्ट्राच्या निर्मितीची खरी शिल्पकार. जिजाऊ मातेच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करूया. जय जिजाऊ, जय शिवराय. रामकृष्ण हरी.